नमस्कार, आपण पाहत आहात Radiomarathi आणि मी आहे आर जे प्रिया. रेडिओ मराठीला अद्याप आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. चला तर मग बिग बॉसला त्यांचे टॉप सिक्स फायनलिस्ट भेटलेले आहेत आणि ते आहेत AbhijeetSawant, NikkiTamboli, धनंजय पवार, अंकिता, जान्हवी आणि surajchavan. आता या टॉप सिक्स मधून एक जो फायनलिस्ट आहे तो घराबाहेर लवकरच जाणार आहे. बिग बॉसने एक ट्विस्ट आणलं होतं आणि एक डिस्को पार्टी ठेवली आणि त्या पार्टीमध्ये सर्व सदस्यांना एक एक करून डान्स करायला लावला आणि डान्स केल्यानंतर बिग बॉसनं अनाऊन्स केली नावं. एक एक करून नावं घेतली जात होती. NikkiTamboli तर ऑलरेडी फायनलिस्ट झाली होती, पण तिच्यानंतर नाव जाहीर झालं अभिजीत सावंतचं. त्यामुळे सगळीकडे म्हणजे आनंदी आनंदच होता. पण त्यानंतर एक ट्विस्ट आला, अंकिता आणि डीपी दादामध्ये कोणाला पब्लिकने निवडला आहे. अनेकांचं मत होतं की अंकिता, पण झालं वेगळंच. डीपी दादा टॉप थ्री फायनलिस्टमध्ये पोहोचले. त्यानंतर जान्हवी आणि वर्षाताई यांच्यामध्ये कोण, तर जान्हवी सुद्धा पोहोचली. त्यानंतर सूरज, अंकिता आणि वर्षाताईंची वेळ आली, त्यामध्ये सूरज सुद्धा पोहोचला टॉप फाईव्ह मध्ये. मग वेळ होती अंकिता आणि वर्षाताईंची आणि झालंच वेगळं की वर्षाताई घराबाहेर गेल्या, अंकिता टॉप सिक्स मध्ये गेली. तर आता या टॉप सिक्स मधून बिग बॉस एका सदस्याला कधीही घराबाहेर काढू शकतो. तुम्हाला काय वाटतं, अभिजित, निक्की, डीपी, अंकिता, जान्हवी की सूरज यांच्यापैकी बिग बॉस कोणाला घराबाहेर काढणार आहे? पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे, कारण आता खूपच कमी दिवस उरलेत आणि या कमी दिवसांमध्ये अनेक ट्विस्ट येणार आहेत आणि ते ट्विस्ट आपण सगळे मिळून एन्जॉय करूया. पाहत रहा Radiomarathi आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.